Shiv Sena Shinde पक्षाचे नेते भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ अलीकडेच व्हायरल झाला असताना आता शिवसेना शिंदे पक्षाचे दुसरे नेते संजय शिरसाट यांचाही एक व्हिडिओ शिवसेना उबाठा पक्षाचे नेते संजय राऊत यांनी शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट बेडवर बसून सिगारेट ओढत असल्याचे दिसून येत आहे, तर एक पैशांची बॅग देखील या व्हिडिओमध्ये दिसते. विशेष म्हणजे गेल्या पाच वर्षात संजय शिरसाट यांच्या संपत्तीत झालेल्या एकतीस कोटींच्या वाढीनंतर त्यांना इन्कम टॅक्स विभागाने नोटीस पाठवली होती आणि त्यानंतर त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच मंत्री संजय शिरसाट यांनी या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून मी तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर ते तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूममध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या, त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही.
संजय शिरसाट यांच्या या व्हायरल व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.